आदरणीय सविता देवी राजे शहाजीराजे राजे भोसले वहिनी साहेब या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतायत.
आज या मकाई मातेच्या पावनभूमीत इथे जमलेल्या सर्व माझ्या शेतकरी बंधूंचं मी आभार मानते. आज आपण आपला माणूस आपला खासदार, आपलं ब्रीदच होतं, सुरुवातच अशी होती, आपला माणूस आपला खासदार. आणि खरंच करावं तेवढं कौतुक कमीच आहे. गेल्या आठ नऊ महिन्यापासून हीच चर्चा होती. ज्यावेळेस पहिली मीटिंग अकलूजला झाली त्यावेळेस भैयासाहेब म्हणले होते की वहिनी तुम्ही मला काय म्हणले होते भैयासाहेब, माझ्याबरोबर खासदारकीला राहताल का? कारण त्यावेळेस आम्ही जरा कमळाकडे होतो. आणि अजून महत्वाचं असं आहे की आज भैया तुतारीकडे आहेत, पण आमचे रणजित दादा कमळाकडे आहेत. आम्हाला जशी गरज पडेल आम्ही तसं राहणार. म्हणजे रणजित दादांना गरज पडली तर वहिनी तिकडं, <laughs> चांगली गोष्ट आहे. म्हणजे ही थोडी द्विधा मनस्थिती होती. त्यावेळेसच भैया साहेबांना म्हणलं वहिनी जिथं गरज पडेल तिथं वहिनी आहे. हो, पण आता तसं म्हणून चालणार नाही, आबा पण इथं बसते, दोन्ही आबा आहेत. आता पक्ष आपला तुतारीच म्हणायचं. तसं आपण म्हणजे इव्हन करमाळा तालुकाच आपण मोहिते पाटलांना मानणारा तालुका म्हणून समजला जातो आणि त्यात वावगं पण नाहीये. आणि हे जे आपुलकी असती, जे प्रेम असतं ते एका दिवसात नसतं. तीन पिढ्या झाल्यात आपली नाळ जुळलेली आहे. आणि मोहिते पाटील घराणा पण तेवढंच सक्षम राहिलंय आपुलकीने. परत तालुक्याच्या राजकारणात म्हणा, विकास कामात म्हणा, त्यांनी आपला ठसा उमटवलेला आहे. म्हणून लोकांचं प्रेम आहे आणि महत्त्वाचा म्हणजे विश्वास आहे. मागच्या वेळेस सुद्धा आयत्या टायमाला उमेदवार म्हणजे काही न विलाजाने असे काही निर्णय झाले बरं का बा, त्याच्यात आम्ही पण होतो. मग <laughs> मग भाजपमध्ये जावं लागलं. आयत्या वेळेस नवीन उमेदवार, तरीही मोहिते पाटलांकडे बघून आपण सगळ्यांनी मतदान केलंच, पण तेच तेच म्हटल्यावर जरा अवघडच होऊन जातं. म्हणून ह्यावेळेस गेल्या सात आठ महिन्यापासून हे चक्र फिरत होतं आणि लोकांनाही आपला माणूस पाहिजे होता. कारण आत्ताच बाबाजींनी सांगितलं, वाढप्या आपल्या हात जवळचा पाहिजे, हक्काचा पाहिजे, ओळखीचा पाहिजे, म्हणजे आपल्या ताटात पण भरपूर येतं. आणि तेच काम आता भैयासाहेब करतील. आत्ताच माऊलींनी मागण्या म्हणजे काय आपले जे दुखणे आहेत ते सांगितले, त्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं उजनीचं नियोजन. भैयासाहेब एक कमिटी बनवा. हो, कारण आम्हाला म्हणजे उशाला पाणी आणि घशाला कोरड अशी आमची आत्ताची परिस्थिती आहे. आज अडुसष्ट टक्के उजनी धरण भरलं होतं, पण कधी नव्हे ते म्हणजे चाळीस बेचाळीस वर्षात मायनसमध्ये चाळीस साठ मायनस साठमध्ये आमचं धरण गेलं. हो, म्हणून म्हणजे आमचं पश्चिम भागाचं फार मोठं दुखणं आहे की उजनीचं नियोजन तुम्ही करा, कमिटी बनवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अधिकारी आहे ना, ते खरं म्हणजे मेळ लागू देत नाहीत. चार टी एम सी सोडायचं म्हटलं तर दहा टी एम सी सोडतात. म्हणजे ह्याच्यावर कुठंतरी कंट्रोल ठेवा. दुसरा दुसरं मागणी मागितली की बाबा सोलरसाठी तुम्ही प्रयत्न करा, सेंट्रल गव्हर्नमेंटमधून सोलरसाठी प्रयत्न करा, म्हणजे शेतकऱ्यांना कुठला त्रास राहणार नाही. दिवसा कामं असले की म्हणजे सगळ्याच गोष्टी बारकाईने बघितल्या जातात आणि त्याच्यामध्ये ड्रिपचा पण फार मोठा सहभाग आहे. आणि आता आपण जे उद्घाटन केलं ते नारायण आबा आमदार असताना आणि आदरणीय विजयदादा खासदार होते त्यावेळेस तो साडेसहा कोटीचा आपलं पी एस सीचं ते दवाखान्याचं मंजुरी आणली होती. आणि आज योग असा आहे की परत तुम्ही खासदार म्हणून आले आणि आपल्या हाताने ते उद्घाटन झालं. तर आता ते अजून आमच्या त्या संस्थेमध्ये घेतलेलं नाही आहे, तर सी ओ मॅडमला हे आपण बोलून ते संस्थेमध्ये घेऊन जे बाकीचे त्याचे इन्स्ट्रुमेंट आहेत ते आलेले आहेत, फक्त मेडिसिन आणि डॉक्टरचं हस्तांतर फक्त राहिलेलं आहे. तर तेवढं एक ते आमचं एक हे करून द्या.
हो, संस्था रजिस्ट्रेशनचं ते. आणि आज करमाळा तालुक्याने भरघोस मताने आपल्याला निवडून दिलेलं आहे. तर नवीन जी आता यंग जनरेशन आहे, म्हणजे तरुण मुलं आहेत, त्यांच्या फार आता अपेक्षा आहेत, तर त्यात तुम्ही उतरताल, खरे उतरताल अशी मी विनंती करते. आणि आज या जमलेल्या सर्व माझ्या शेतकरी बंधूंना आपण आलात आणि आलात म्हणजे अगदी तुम्ही हक्काने आलात. आणि इथून पुढे जी आपली अडचणी असेल ते अगदी कुठल्याही टाइमला किंवा कुठल्याही परिस्थितीत भैयासाहेब सोडवतील. आबा आहेत, आता दोन आबा एकत्र झालेत म्हणजे आ-, म्हणजे आम्ही एकत्र झालोय म्हणून, नाहीतर काय व्हायचं माहितीये का, <laughs> आता लोकांचं प्रेम वहिनीकडं आणि काम आबा करायचे, परत काय व्हायचं म्हणायचं काम आबांनी केलंय, पण आता ते वहिनींकडं. म्हणजे एक लोकांची आपुलकी असं आहे की ह्या जिंतीच्या आपलं राजे भोसले फॅमिलीवर नाही म्हणलं तरी प्रेमच आहे, पण काम असलं की आम्ही म्हणायचे आबांकडे जा, ते पण जायचे. पण जशी वेळ आली किंवा जशी वेळ येईल तसं लोकांनी फार मोठ्या मनाने आणि प्रेमाने दोघांनाही मदत केली. या आजच्या कार्यक्रमात सर्वजण आलात त्याबद्दल मी आपल्यांचा सर्वांचा आभार व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.